तर हे चुकीचं आहे का नवनीत राणाला त्याच कार्यालयातून कारभार करण्याची मुभा होती आणि बळवंताला नाही तर हा पक्षपात आहे आणि करू नये कलेक्टरने तरीसुद्धा राजकारण डोक्यात ठेवून काम करू नये एवढ्याच अपेक्षा आहे आणि असा पक्षपात जर कलेक्टर खुद करत असेल तर ते चुकीचंच आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि बळवंतराचं आम्ही अभिनंदन करतो मला सांगा जिल्हाधिकारी कुठेतरी भाजप नेत्यांच्या दबावात काम करत आहे पक्षपात करत आहे तुम्हाला वाटते काय नाही तिथं आता असं होत असेल तर चुकीचं आहे त्यांनी करू नये कारण कलेक्टरसारखा हा अधिकारी हा जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी आहे निःपक्ष काम करावं त्याला तेवढी पावर आहे आणि मग पावर असताना नवनीत राहणार ते कार्यालय वापरत होते आणि बळवंताला ते वापरू द्यायचं नसतं तर मला वाटतं त्या कलेक्टरवरही कारवाई झाली पाहिजे त्यांना मला वाटतं सूचना का राज्य सरकारने दिल्या पाहिजे भाजपचे जे राज्यसभेचे खासदार आहे त्यांना तो कार्यालय देण्याचा खाट जो आहे तो भाजपचा होता म्हणून हे राजकारण केलं जात असल्याचं देखील ते कार्यालयाची प्रथा अवघ्या महाराष्ट्रात कुठं नाही आहे इथं ते सुरू झाली तर आता ते चालवावं लागेल एक तर सुरू करायला नाही पाहिजे होती कलेक्टर ऑफिसमध्ये खासदाराचे कार्यालय महाराष्ट्रात कुठंच नाही इथे आहे आता नवनीत राणांच्या ते आग्रह असतं त्यावेळेस ते निर्माण झालं अडसूळ असताना झालं आता ते कंटिन्यू द्यावं लागेल ना तुम्हाला ते राज्यसभेसाठी नाहीच आहे बोंडे त्याचं म चांगलं कार्यालय बांधू शकतं ना भाजपला काही पैशाची थोडी कमी आहे चांगलं कलेक्टर ऑफिससमोरची जागा घ्यावं तीन मजली कार्यालय बांधावं वरते बोंडे बसल मदत आमदार बसेल खाली अधिक जनता बसेल असं चालू ठेवा मला पालकमंत्रीसुद्धा गौरव आवडते पालकमंत्र्यांना वारंवार यशमुखी ठाकूर आणि बळवंत वानकडे की चाब्या द्या आम्ही कुलूप तोडू पालकमंत्र्यांनी यामध्ये मध्यस्थी तेव्हाच तर केली असेल तर वेळ आम्ही नसते मला वाटतं पालकमंत्र्यांनी सूचना सरळ सरळ दिल्या पाहिजे काही गोष्टी मोठ्या नेत्यांनी मोठ्यासारखं वागणं फार गरजेचं असतं